नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्ह्यात अवैध गर्भपाताची संख्या वाढली. पीसीएनडीटी दक्षता पथक, गर्भपात नियंत्रण समिती करते तरी काय? शहरात पाणी कपात, पण लिकेजकडे मात्र मनपाचे दुर्लक्ष. पाण्याची नासाडी आणि अपघाताचे केंद्र ठरतोय तो स्पॉट. फिर्यादीनेच पकडला होता तो मोबाईल चोर. पोलिसांच्या कृपेने आरोपी पुन्हा झाला फरार. धक्कादायक कारवाईच्या वेळीच उपस्थित होता बोगस डॉक्टर जावेद शेख, तरी पोलिसांनी अटक केली नाही. बोगस डॉक्टर प्रकरणात सुरू तरी काय? इतरांचे मन समजून घेणारा स्वतःच निशब्द होतो तेव्हा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरनेच उचललं टोकाचं पाऊल. आता सविस्तर बातम्या. जिल्ह्यात अवैध गर्भपात सर्रास होत असून त्यावर कोणाचा वचक नसल्याचे चित्र आहे. इतकेच नाही तर महापालिका हद्दीत देखील अशा प्रकारे गर्भपात होत असून पीसीपीएनडीटी दक्षता पथक आणि गर्भपात नियंत्रण समितीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अकोल्यातील पीसीपीएनडीटीचे जिल्हा दक्षता पथक बरखास्त करण्याच्या मागणीने जोर धरला आहे. जिल्हा स्तरावर सी एस आणि महापालिका स्तरावर महापालिका आयुक्त व महापालिका आरोग्य अधिकारी यांच्या नेतृत्वातील समितीने किती गर्भलिंग निदान रोखले, किती बालमृत्यूचा अहवाल जाहीर केला, स्त्रीगर्भाची हत्या थांबवली आणि मागील काही वर्षात स्टिंग ऑपरेशन करत महिला व पुरुष नवजात बालकांचे जन्मदर कायम ठेवले, असा प्रश्न विचारण्यात येत आहे. जिल्हास्तर व महापालिका स्तरावरील दक्षता पथकाने किती व कोणत्या डॉक्टरांची व्हिजिट केली, किती लोकांना मेमो दिले आणि किती ठिकाणी कारवाई केली याचा खुलासा करण्याची गरज आहे. बेकायदेशीर लिंगनिदान आणि गर्भपात रोखण्यासाठी कोणतेही ठोस प्रयत्न दक्षता पथकाने केले नाहीत. त्यामुळे स्त्रीभ्रूण हत्येत लक्षणीय वाढ होण्याची भीती व्यक्त होत आहे. शहर आणि ग्रामीण भागात गर्भपाताच्या किट्स मोठ्या प्रमाणावर विक्री होत असल्याचे वृत्त आहे. शिवाय अनेक दवाखाने सर्रासपणे आणि अनेकदा अवाजवी दराने गर्भपात करत असल्याचा आरोप होत आहे.
अशोक वाटिकेजवळ उड्डाणपुलाखाली नवीन बसस्थानकाकडे आणि अग्रेसन चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीत गळती झाली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून ही समस्या दिसून येत असून त्यामुळे पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी होत आहे. पाणी साचल्याने तिथे मोठा खड्डा पडला आहे, ज्यामुळे वाहन चालकांना अडचणी येत आहेत. शहरातील अनेक भागात पाणी टंचाई आहे, त्यात महापालिकेच्या दुर्लक्षाने नासाडी सुरू आहे. शहरात सात दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. अशा टंचाईच्या परिस्थितीत शहरात अनेकदा अशा प्रकारे जलवाहिन्या फुटून पाण्याची नासाडी होत आहे, परंतु त्याची तातडीने दुरुस्ती होत नाही. परिणामी रस्त्यावर खड्डे पडतात, रस्ते खराब होतात आणि पाण्याची नासाडी होते ती वेगळीच. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या महान धरणातील पाणी पातळी झपाट्याने कमी होत असल्यामुळे महापालिकेने शहराला आठ दिवसांनी पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. ही परिस्थिती पाहता या गळती झालेल्या जलवाहिनीची तातडीने दुरुस्ती करून पाण्याची होणारी नासाडी थांबवावी आणि रस्ता आणखी खराब होण्यापासून वाचवावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
समस्या आता मॅडम तुम्हीच पाहिलं की आता येताना गाडी माझी अडली, बाजूनी अं, मोठी गाडी होती, मी पडलो असतो, परंतु मी इथं दोन तीन दिवस झाले कामाला येत आहे. याच्या आधी दोन तीन जण पडले, दोन जणांचे पाय मोडले. नगरपालिका हा गड्डा पाहता किती दिवस झाले पडलेला आहे, कोणाचं लक्ष नाही याच्यावरती. धन्यवाद तुम्ही की बा या न्यूजच्याद्वारे कोणाला माहिती तरी देसाल आणि झाला नाही आता बंद, प्राण म्हणजे कोणी वारलं नाही, परंतु दोन तीन वेळेस पडले, पायावर ॲक्सिडेंट.
तुमचा मोबाईल चोरीला गेला तर तुम्ही पोलिसात तक्रार द्याल, आरोपी शोधून पोलिसांना द्याल, पण पोलिसांच्या ताब्यात दिलेला आरोपी फरार झाला तर अशीच एक घटना अकोल्यात उजेडात आली आहे. अकोल्यात पोलीस दलाचे काम कसे चालते याची जाणीव करून देते.
अकोल्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले आहेत. फोटोग्राफीची ऑर्डर देण्याच्या बहाण्याने एका अज्ञात भामट्याने बावीस वर्षीय फोटोग्राफर आदित्य चंदीवाले याचा सत्तर हजार रुपये किमतीचा महागडा मोबाईल लंपास केला. धक्कादायक बाब म्हणजे तक्रारदाराने स्वतः आरोपीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतरही पोलिसांच्या ढिसाळ कारभारामुळे आरोपी रुग्णालयातून पसार झाला आहे. या घटनेने अकोला पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि प्रामाणिकपणावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. खडकी येथील रहिवासी आदित्य चंदीवाले यांच्यासोबत तीस मे रोजी शहरातील वायस ट्रॅव्हल्सच्या कार्यालयासमोर ही घटना घडली होती. आरोपीने आदित्यला फोटोग्राफीची मोठी ऑर्डर देण्याचा लॉलीपॉप देत वायस ट्रॅव्हल्स समोर बोलावले. ऑर्डरबाबत चर्चा सुरू असतानाच आरोपीने एक फोटो काढायचा असल्याचे सांगून आदित्यचा सत्तर हजार रुपयांचा मोबाईल घेतला आणि थेट आपल्या गाडीने पळ काढला.
या घटनेची तक्रार आदित्यने रामदासपेठ पोलीस ठाण्यात केली होती, परंतु एक महिना उलटूनही आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले नाही. पोलिसांच्या या निष्क्रियतेमुळे संतापलेल्या आदित्यने स्वतःच आपल्या मोबाईलच्या लोकेशन ट्रॅकिंगवरून आरोपीचा शोध घेतला. वाशिम बायपास परिसरात त्याने आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. पळून जाण्याच्या प्रयत्नात आरोपी खाली पडल्याने जखमी झाला आणि त्याला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरोपीवर पाळत ठेवण्यासाठी एकही पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आला नाही. याचाच फायदा घेत आरोपीने रुग्णालयातून पळ काढला. तक्रारदाराने जीव धोक्यात घालून आरोपीला पकडून दिल्यानंतरही पोलिसांना तो सांभाळता आला नाही.
अकोल्याच्या जुन्या शहरातील एका कथित बोगस डॉक्टरवर करण्यात आलेली कारवाई संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. कारवाईच्या वेळी बोगस डॉक्टर जावेद शेख याचा फोटो समोर येऊनही त्याला अटक का टाळली गेली आणि कारवाईस दडपण्याचा प्रयत्न का झाला, असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहे.
अकोला शहरात एका बोगस डॉक्टरवर कारवाई झाली. याविषयी सर्वप्रथम सिटी न्यूज सुपरफास्ट आणि आर आर सी न्यूजने शुक्रवारी वीस जून या प्रकरणाला वाचा फोडल्यानंतर महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेची पोलखोल झाली आहे. ही कारवाई बुधवारी अठरा जून झाल्याचा देखावा महापालिकाने केला. कारवाईनंतर लगेचच ती दडपण्याचा प्रयत्न झाला. आर आर सी न्यूज आणि सिटी न्यूज सुपरफास्टने शुक्रवारी याबाबत बातम्या प्रसारित करताच महापालिकेने तातडीने एक प्रेस नोट काढून अठरा जून रोजी कारवाई केल्याची कबुली दिली. पण पोलिसांना या विषयीची तक्रारही वीस जून रोजी प्राप्त झाली. तसा दावाच जुने शहराच्या ठाणेदारांनी केला. ज्यावेळी महापालिका आरोग्य विभागाच्या पथकाने कारवाई केली त्यावेळी काढलेल्या फोटोत बोगस डॉक्टर जावेद शेख तिथेच उपस्थित होता. कारवाईच्या वेळी पोलीस सोबत होते असा दावा महापालिकेच्या प्रेस नोटमध्ये केला असताना त्या बोगस डॉक्टरला अटक का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. महापालिका आरोग्य विभागाच्या या बोगस डॉक्टर कारवाईत कोणी कोणी हात ओले केले असा प्रश्न अनुत्तरित असून या प्रकरणाची महापालिका आयुक्त डॉक्टर लहाने चौकशी करतील काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण अकोलेकरांच्या जीवाशी खेळ होत असताना महापालिकेच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होत आहे.
पारंपरिक शेतीत नैसर्गिक संकट, पिकाचं नुकसान आणि कर्ज यामुळे शेतकरी निराश झाले आहेत. दुसरीकडे सिंचनाच्या सोयीमुळे अकोला जिल्ह्यातील चांदूर गावात सत्तर टक्के शेतकऱ्याचं उत्पन्न भाजीपाल्यातून होत आहे. यामुळे हे गाव भाजीपाला पिकवणारं गाव म्हणून प्रसिद्ध होत आहे.
पारंपरिक शेतीला नवीन तंत्रज्ञानाची जोड देऊन चांदूर गावातील शेतकरी आत्मनिर्भर बनत आहेत आणि इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा देत आहेत. या गावात शंभर एकरहून अधिक शेतात विविध प्रकारच्या भाजीपाल्याची लागवड केली जात आहे. अनेक सरकारी योजनांचा लाभ न मिळाल्यामुळेही गावात भाजीपाला शेतीमुळे समृद्धीची लाट आली आहे. छोटंसं चांदूर गाव आता अकोला जिल्ह्यात भाजीपाला उत्पादक गाव म्हणून प्रसिद्ध होऊ लागलं आहे. चांदूर गावातील सुमारे सत्तर टक्के शेतकरी भाजीपाल्याची लागवड करतात. या गावातील बहुतांश शेतकरी सेंद्रिय पद्धतीने पालक, मेथी, कोबी, वांगी, भेंडी, कारले, मिरची, कांदा, टोमॅटो, चणे, पेरू, दुधी भोपळा इत्यादी भाज्या पिकवतात आणि त्या विकण्यासाठी अकोला शहरात आणतात. अकोल्याच्या भाजीपाला मार्केटमध्ये येणारा तीस टक्के माल हा एकट्या चांदूर गावातून येतो.
शेती आता आमची तर खूप वर्ष शेती आहे, पण भाजीपाल्याचा धंदा जो आहे हा हा दहा ते बारा वर्षापासून करतो मी स्वतः. पारंपरिक शेतीचा म्हणजे कसं आहे, आता सोयाबीनला तर भाव नाहीच आहे आणि भाजीपाल्याचा असं आहे, रोज ताजा पैसा येते आणि त्याच्यामुळे आपले पूर्ण कामं होतात. आणि हा जो आता सोयाबीन म्हटल्यावर भाव काहीच नाही, चार हजाराची बॅग आहे आणि चार हजार भाव भेटून राहिला, त्याच्यानं आम्ही सोयाबीन कमी केलं सोयाबीन, आम्ही भाजीपाल्यावर जास्त जोर दिला. व्यापाऱ्याला विकण्याचं कारण असं आहे नाही आहे की कारण की आम्ही स्वतः विकतो हातानं माल. जो आमचा चाळीस आहे तो ती साठ जाते, वीस रुपये आम्हाला फायदा होते, त्याच्यामुळे आम्ही हातानं माल विकतो. आणि दलालीत टाकल्यापेक्षा बा लोकायले बी ताजा माल भेटते, त्याच्यामुळे आम्ही हाताने विकतो. सकाळ सकाळ संध्याकाळी तोडतो, दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता दुकान लावतो आणि बारा एक वाजेपर्यंत माल विकतो पूर्ण.
अकोला जिल्ह्यात सोयाबीन आणि कापूस ही सर्वाधिक पेरली जाणारी पिकं आहेत. पण नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं नुकसान होतं. त्यामुळे चांदूर गावातील शेतकऱ्यांनी भाजीपाल्याची शेती सुरू केली. अकोला शहर जवळ असल्यामुळे भाजीपाल्याची विक्रीही चांगली होते आणि त्यातून उत्पन्नही चांगलं मिळतं. म्हणूनच पारंपरिक पद्धतीने शेती करताना नुकसान झालं तरी या शेतकऱ्यांना जास्त नुकसान सहन करावं लागत नाही.
आता माझी ही तिसरी पिढी आहे. माझ्या आजोबापासून पंजोबापासून आम्ही शेतीचं बागायतच करतो. पहिले वांगे जास्त घेत होतो, आता पालक, सर्व प्रकारचा भाजीपाला. आमच्या गावात मूळ व्यवसाय भाजीपाला आणि दूध. शहराला लागून असल्यामुळे हा आम्हाला खूप एक चांगली संधी मिळालेली आहे भाजीपाला घेण्याची. सर्व शेतकरी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकरी भाजीपाला आणि जोडधंदा घेतात. पहिले एक पीक घेत होतो, त्याच्यात काहीच वाचत नाही. एका पिकात आमचा खर्चही निघत नाही. आजच्या काळात इतका भयानक खर्च वाढलेला आहे. या जोडधंद्यामुळे शेतकऱ्याच्या मुलाचे शिक्षण, मुलीचे लग्न, आरोग्याचे व सर्व खर्च जवळपास निघू शकतो.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. एकीकडे अकोलेकरांच्या मनोरंजनाचे प्रमुख केंद्र असलेले शहरातील ओपन थिएटर सध्या घनकचऱ्याच्या साम्राज्यात हरवले आहे. परिसरातील वाढलेल्या दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहे. मात्र महापालिका प्रशासनाचे या गंभीर समस्येकडे साफ दुर्लक्ष होत आहे. ओपन थिएटर परिसरात नियमितपणे कचरा उचलला जात नसल्याने प्लास्टिकच्या पिशव्या, उरलेले अन्न, काचेच्या बाटल्या आणि कचऱ्याचे ढिगारे सर्वत्र पसरले आहेत. या कचऱ्यामुळे डास आणि इतर रोगजन्य कीटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि सफाई कामगारांची अपुरी उपस्थिती यामुळे हा परिसर दिवसेंदिवस अधिकच अस्वच्छ होत चालला आहे. ओपन थिएटर जवळील चहा स्टॉल, खानावळी आणि इतर छोट्या व्यावसायिकांनी या कचऱ्याचा मोठा फटका बसत आहे. दुर्गंधीमुळे ग्राहकांनी या परिसरात येणे कमी केले असून त्यांच्या व्यवसायात नकारात्मक परिणाम होत आहे. मनपाने विशेष मोहीम राबवून परिसर स्वच्छ करण्याची गरज आहे. शहरातील या महत्त्वाच्या सार्वजनिक स्थळांची दुर्दशा कधी थांबणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. महापालिका हद्दीतील शिवनी परिसरात सध्या घनकचऱ्याचे मोठे साम्राज्य पसरले आहे. रस्त्याच्या कडेला, सार्वजनिक जागांवर आणि विशेषतः नाल्यांमध्ये कचऱ्याचे ढिगारे साचल्याने दुर्गंधी, डासांचा वाढता प्रादुर्भाव आणि पर्यायाने नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. शिवनी परिसरातील नागरिकांनी या गंभीर समस्येबाबत अनेक वेळा महापालिकेकडे तक्रारी केल्या आहेत. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. रोजच्या वापरातील प्लास्टिक, घरगुती कचरा आणि भाजीपाल्याचे अवशेष यांचे योग्य व्यवस्थापन होत नसल्याने परिसरात अस्वच्छता वाढली आहे. या ठिकाणी तर सांडपाण्याच्या गटारांमध्येही कचरा अडकल्यामुळे पाणी साचून डासांची पैदास मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे डेंग्यू आणि मलेरियासारख्या गंभीर रोगाचा धोका निर्माण झाला आहे. शिवणीतील नागरिकांनी महापालिकेकडे घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. यात घनकचरा संकलनासाठी नियमित वाहनांची व्यवस्था करणे, नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती मोहीम राबवणे आणि स्थानिक स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणे या बाबींचा समावेश आहे. महापालिकेचे संबंधित अधिकारी या गंभीर समस्येकडे किती तत्परतेने लक्ष देतात आणि नागरिकांना या कचरा संकटातून कधी दिलासा मिळतो हे आता येणारा काळच ठरवेल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस निमित्त मास्टर पॉवर स्विमिंग क्लब तर्फे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. विविध गटात झालेल्या या स्पर्धेत अनेकांनी या संपादन केले. पाहूया एक विशेष वृत्तांत.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस निमित्त मास्टर पॉवर स्विमिंग क्लबतर्फे जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले. जिल्हाधिकारी यांनी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या स्पर्धकांना गोल्ड मेडल व बक्षीस प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे स्वागत मास्टर पॉवर स्विमिंग क्लबचे प्रमुख योगेश पाटील यांनी केले. तर प्रमुख पाहुणे जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट यांचे स्वागत प्रमुख प्रशिक्षक दीपक सदाशिव यांनी केले. पोलीस निरीक्षक रामदासपेठ पोलीस स्टेशन शिरीष खंडारे यांचे स्वागत चंचल महाजन व ज्योती पनपालिया यांनी केले. तसेच प्रताप पाटील यांचे स्वागत विशाल पोहेकर व प्रमोद खंडारे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली. या स्पर्धेत चौदा वर्षातील मुले पंचवीस मीटर फ्रीस्टाईल गटात प्रथम क्रमांक अनुजा पनपालिया, द्वितीय क्रमांक अहमद रहमान खान, तृतीय क्रमांक मानव वंजारे, तसेच पन्नास मीटर फ्रीस्टाईल खुला प्रवर्ग या गटात प्रथम क्रमांक रुद्र पवार, द्वितीय क्रमांक सुनील बुंदेले, तृतीय क्रमांक प्रेम मोहोळ, चौदा वर्षातील मुले पन्नास मीटर फ्रीस्टाईल प्रथम क्रमांक गोंड तवर, द्वितीय क्रमांक आयुष शिरसाट, तृतीय क्रमांक अवधूत राजूरकर, चौदा वर्षातील मुली पंचवीस मीटर फ्रीस्टाईल प्रथम क्रमांक तन्वी मोगरे, द्वितीय क्रमांक दीप्ती रावलकर, तृतीय क्रमांक लावण्या कटारे, एकवीस वर्षातील मुली पंचवीस मीटर प्रथम क्रमांक प्रिसी अग्रवाल, द्वितीय क्रमांक गीता शिंदे, तृतीय क्रमांक मनीषा वंजारे, खुला प्रवर्ग महिला पंचवीस मीटर फ्रीस्टाईल प्रथम क्रमांक ममता लवाडे, द्वितीय क्रमांक पूजा अग्रवाल, एकवीस वर्षातील मुली पन्नास मीटर फ्रीस्टाईल प्रथम क्रमांक धनिका इंगडे, द्वितीय क्रमांक प्रेरणा वानखडे, खुला प्रवर्ग मुले पंचवीस मीटर फ्रीस्टाईल प्रथम क्रमांक शैलेश पोहरे, द्वितीय क्रमांक जितेंद्र गांधी, एक्केचाळीस वर्षातील पुरुष पंचवीस मीटर प्रथम क्रमांक आकाश बगाडे, द्वितीय क्रमांक शहबाज खान, तसेच इतर सहभागी क्रीडापटूंना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मास्टर पॉवर स्विमिंग क्लबचे संचालक योगेश पाटील, गोपाल पाटील, प्रमुख प्रशिक्षक दीपक सदाशिव, विशाल पोहेकर, प्रमोद खंडारे, सुनील कांबळे, कौसरभाई, निशान वानखडे, ज्योती पनपालिया, चंचल महाजन, दिनेश वाघ, विनय तायडे, संतोष जगताप, सतीश पानझाडे, संदीप मेहरे, प्रथमेश डोईफुडे, विकी पवार, हर्ष कांबळे, अभि ताले, मनीषा वंजारी, कविता जावरकर, सय्यद नूर, कैलास शिंदे तसेच इतर सहकर्मचारी यांचा सहभाग लाभला. सूत्रसंचालन दीपक वैष्णव यांनी केले. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है, फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. ऐन पावसाळ्यात पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ता खोदून ठेवल्यामुळे दुबेवाडी परिसरातील नागरिक त्रस्त आहेत. या भागातून न्यू तापडिया नगर आणि परिसरातील नागरिक ये जा करतात. त्यांची अडचण दूर करावी अशी मागणी आहे. बिर्ला गेट परिसरातील पर्यायी मार्ग अडचणीचा असल्याने बरेच नागरिक दुबेवाडी अकोटफैल मार्गे जाणे पसंत करतात. हा रस्ता पाऊस पाण्याच्या दिवसात बरा आहे. तसेच दुबेवाडीमधील लोकांसाठी तर दुसरा रस्ता नाही, परंतु पाईपलाईन टाकण्यासाठी काही दिवसांपासून खोदून ठेवले आहे. तसेच कामाची गती अत्यंत धीमी असल्याने त्रासदायक झाले आहे. पंधरा दिवसांपासून ही स्थिती आहे. नागरिकांची होत असलेली गैरसोय लक्षात घेऊन कामाला गती द्यावी अशी या भागातील रहिवाशांची मागणी आहे. मानसोपचार तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी स्वतः विषारी इंजेक्शनचा प्रयोग करत जीवन संपविले. सन्मित्र हॉस्पिटलमधील मानसोपचार कौन्सिलर असलेल्या डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी विषारी इंजेक्शन घेऊन जीवन का संपविले असा प्रश्न अनुत्तरित असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. अकोल्यातील न्यू तापडिया नगर भागातील त्यांच्या घरात त्यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे. डॉक्टर प्रशांत जावरकर हे गेल्या अनेक वर्षापासून मानसोपचार कौन्सिलर म्हणून कार्यरत होते. अनेक रुग्णांना मानसिक आधार देणारे डॉक्टर जावरकर यांनी आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. प्राथमिक तपासात त्यांनी स्वतः विषारी इंजेक्शन घेत स्वतःचे जीवन थांबविले. या घटनेने अकोल्यात वैद्यकीय व मानसोपचार वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली. रामदासपेठ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत डॉक्टरच्या मोबाईलमध्ये किंवा घरात कोणतेही लेखी दस्तऐवज आढळून आला नाही. जीवन संपवण्यामागे वैयक्तिक, कौटुंबिक किंवा व्यावसायिक कारण याचा शोध पोलीस घेत आहे. अकोला शहर मानसिक आरोग्यावर काम करणाऱ्या क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. डॉक्टर जावरकर यांच्याकडून नियमित उपचार घेत असलेल्या रुग्णांमध्येही मोठी शोककळा पसरली आहे.
आज रोजी सिटी हॉस्पिटल येथून एक एम एल सी प्राप्त झाली. यामध्ये मृतक प्रशांत जावरकर, राहणार नंद लेआउट, तापडिया नगर, हे मृत अवस्थेमध्ये सिटी हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल झाल्याने त्यांनी inform civil civil line police स्टेशनला केल्याने तात्काळ बीट जमादार आणि अधिकारी सिटी हॉस्पिटल येथे जाऊन मृत डेड बॉडी जीएमसी येथे रवाना करून जीएमसी येथे त्याचे सविस्तर इन्क्वेस्ट फॉर्म सबमिट करून सनी त्याचा बॉडीचा पीएम करण्यात आलेला आहे. मृतक याचं बॉडी त्यांचे भाऊ यांच्या ताब्यात देण्यात आलेले. घटनास्थळ व्हिजिट केली असता घटनास्थळी घर बंद असल्यामुळे अधिक चौकशी तपास करता आलेला नाही. या सदर पीएम मध्ये विसेरा आणि सीए सॅम्पल डॉक्टरांनी राखीव ठेवण्यात आलेले आहे.
पीएम रिपोर्ट आल्यानंतर मृत्यूचं निश्चित कारण सांगता येईल. सदर बाबत आम्ही मर्ग दाखल करून पुढील सखोल चौकशी तपास सुरू केलेला आहे.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
जिल्ह्यात अवैध गर्भपाताची संख्या वाढली. पीसीएनडीटी दक्षता पथक, गर्भपात नियंत्रण समिती करते तरी काय? शहरात पाणी कपात, पण लिकेजकडे मात्र मनपाचे दुर्लक्ष. पाण्याची नासाडी आणि अपघाताचे केंद्र ठरतोय तो स्पॉट. फिर्यादीनेच पकडला होता तो मोबाईल चोर. पोलिसांच्या कृपेने आरोपी पुन्हा झाला फरार. धक्कादायक कारवाईच्या वेळीच उपस्थित होता बोगस डॉक्टर जावेद शेख, तरी पोलिसांनी अटक केली नाही. बोगस डॉक्टर प्रकरणात सुरू तरी काय? इतरांचे मन समजून घेणारा स्वतःच निशब्द होतो तेव्हा मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरनेच उचललं टोकाचं पाऊल. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.